नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतल्या दुसऱ्या उपांत्य लढतीत ऑस्ट्रेलियाचं भारतासमोर तीनशे एकोणतीस धावांचं आव्हान. राज्यात स्वाईन फ्लूमुळे आतापर्यंत तीनशे पंचाहत्तर जणांचा मृत्यू, काल आणखी सात जण दगावले. पुण्यातल्या सावित्रीबाई फुले विद्यापीठाचं विभाजन करण्याचा सरकारचा विचार नाही, रवींद्र वायकर यांचं विधान परिषदेत निवेदन. सर्व मोठ्या बंदरांना रेल्वेची सर्वोत्तम व्यवस्था उपलब्ध करून देण्याचा तसंच एकशे एक जलमार्ग राष्ट्रीय जलमार्ग म्हणून विकसित करण्याचा केंद्राचा निर्णय. देशात बंद पडलेले वीज प्रकल्प पुन्हा सुरू करून वीज तुटवडा दूर करण्याचा केंद्र शासनाचा निर्णय. पश्चिम बंगालमध्ये ननवर झालेल्या सामूहिक बलात्कार प्रकरणी मुंबईत एकाला अटक. हिंसाचारग्रस्त येमेनमध्ये राहत असलेल्या भारतीयांनी शक्य तितक्या लवकर देश सोडण्याचं भारत सरकारचं आवाहन. आणि कोकणात उष्णतेची लाट, कोकण तसंच मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतल्या दुसऱ्या उपांत्य लढतीत आज ऑस्ट्रेलियानं उभारलेल्या तीनशे एकोणतीस धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना भारतीय फलंदाजांनी सावध सुरुवात करत धावांचा अपेक्षित वेग राखण्यात यश मिळवलं आहे. पहिल्या तासात विकेट न गमावणाऱ्या भारतीय संघाला पंधराव्या षटकात मात्र धक्का बसला. सलामीवीर शिखर धवन अठ्ठेचाळीस धावा करून बाद झाला. पाठोपाठ विराट कोहली एक धाव करून बाद झाला. तत्पूर्वी आज नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना ऑस्ट्रेलियाला सुरुवातीलाच फटका बसला. उमेश यादवनं सलामीवीर डेव्हिड वॉर्नरला केवळ बारा धावांवर तंबूचा रस्ता दाखवला. त्यानंतर मात्र फिंच आणि स्मिथ या जोडीनं भारतीय गोलंदाजांना डोकं वर काढायची संधी न देता यथेच्छ फटकेबाजी केली. स्मिथनं त्र्याण्णव चेंडूत एकशे पाच तर फिंचनं एक्क्याऐंशी धावा फटकावत दुसऱ्या विकेटसाठी तब्बल एकशे ब्याऐंशी धावांची भागीदारी केली. पस्तीसाव्या षटकात साधारणपणे सरासरी साडेपाच धावगती असताना ऑस्ट्रेलिया मोठी धावसंख्या उभारणार असं वाटत होतं. मात्र मॅक्सवेल, वॉटसन, क्लार्क आणि फॉकनर फटकेबाजी करण्याच्या नादात लवकर बाद झाले. आता ऑस्ट्रेलियाची धावसंख्या भारताच्या आवाक्यात राहील असं वाटत असतानाच तळाच्या मिशेल जॉन्सननं केवळ नऊ चेंडूत सत्तावीस धावा फटकावल्या आणि ऑस्ट्रेलियाला सात बाद तीनशे अठ्ठावीस धावांवर नेऊन पोहोचवलं. यंदाच्या विश्वचषक स्पर्धेतला हा पहिलाच सामना असा ठरला की ज्यात भारत प्रतिस्पर्धी संघाच्या सर्व फलंदाजांना बाद करू शकला नाही. भारतातर्फे उमेश यादवनं चार तर मोहित शर्मानं दोन बळी मिळवले. आर अश्विननं एक गडी बाद केला. आणि आता पाहूयात सामन्याचे सामना.
सामन्याचं थेट प्रक्षेपण सुरू आहे.
इनसाइड आउट खेलने की कोशिश की वहां पर शिखर धवन ने, तो गुड लेंथ एरिया में ज्यादा गेंदें की है उन्होंने।
ये बिल्कुल हाथ चलाने की जगह नहीं। देखो एक बार फिर से रक्षात्मक खेलने के लिए मजबूर। और जब हम चर्चा कर रहे थे बाहर की तरफ राजेंद्र, तब आप कह रहे थे कि कप्तानी इसलिए महत्वपूर्ण होती है माइकल क्लार्क की कि वो बहुत ही बढ़िया जगह पर फील्डिंग प्लेसमेंट करते हैं, सही वक्त पर बॉलर्स को रखते हैं। और ये जो रनअप है देखिए कितना बढ़िया रनअप।
बहुत स्मूथ एक्शन। और सबसे बड़ी चीज, जब गेंद को आप रिलीज करते हैं तो आपकी निगाहें उस स्पॉट पे होनी चाहिए जहां पर आप चाहते हैं गेंद गिरे जाके। एक बार फिर शॉर्ट गेंद ने परेशानी में डाला वहां पर रहाणे को।
विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या आजच्या सामन्यातल्या पहिल्या डावात ऑस्ट्रेलियाची फलंदाजी आणि भारताची गोलंदाजी तसंच क्षेत्ररक्षणाचा क्रीडा पत्रकार पराग फाटक यांनी खास दूरदर्शनसाठी घेतलेला हा परामर्श.
भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या उपांत्य फेरीच्या महत्त्वपूर्ण सामन्यात ऑस्ट्रेलियाने नाणेफेकीचा कौल जिंकला आणि तीनशे अठ्ठावीस धावांचा डोंगर उभारला. भारतीय संघाची गोलंदाजी हे या स्पर्धेतलं विशेष आकर्षण राहिलेलं आहे. सात सामन्यात प्रतिस्पर्ध्यांना सर्वबाद करण्याची किमया भारतीय गोलंदाजांनी केली होती. या सामन्यातही डेव्हिड वॉर्नरला झटपट बाद करत भारतीय संघाने दमदार सुरुवात केली. मात्र त्यानंतर आरोन फिंच आणि स्टीव्हन स्मिथ या दोघांनी शतकी दीडशतकी भागीदारी लावली आणि त्यामुळे ऑस्ट्रेलिया संघाला एक दमदार धावसंख्येसाठी पायाभरणी मिळाली. या धावसंख्येचा फायदा त्यांना निश्चितच होणार होता. मात्र पस्तीसाव्या षटकात शतक झळकावल्यानंतर स्टीव्हन स्मिथने आपली विकेट गमावली. त्यानंतर भारतीय संघाने जे पुनरागमन केलं ते निश्चितच कौतुकास्पद होतं. शतकानंतर मोठी खेळ करू पाहणारा Steven Smith, Aaron Finch, Glenn Maxwell आणि मायकेल क्लार्क या आघाडीच्या फलंदाजांना झटपट तंबूत धाडत भारतीय गोलंदाजांनी एक आशेचा किरण दाखवला होता. ज्या पद्धतीने स्टीव्हन स्मिथ आणि आरोन फिंच खेळ करत होते ते पाहता तीनशे साठ तीनशे सत्तर धावा त्यांच्या डोक्यात अशा असं वाटत होतं. ती धावसंख्या धावसंख्येचा पाठलाग करणं भारतीय संघाला निश्चित कठीण गेलं असतं. मात्र त्यानंतर झटपट विकेट मिळाल्यामुळे कुठेतरी एक आशेचा किरण निर्माण झाला होता. मात्र मिचेल जॉन्सन, शेन वॉटसन ह्या फलंदाजांच्या शेवटच्या जे आक्रमक खेळ होती त्याच्यामुळे ऑस्ट्रेलियाने तीनशे अठ्ठावीस धावांपर्यंत मजल मारली. शेवटच्या पंधरा षटकात कुठेतरी आपण थोडेसे कमी पडलोय आणि दीडशे धावा कुठल्या गेल्या. कोणत्याही मोठ्या सामन्यात, विश्वचषकासारख्या उपांत्य फेरीच्या सामन्यात तीनशे धावांचं आव्हान हे नक्कीच दडपण आणणार आहे.
प्रत्येक फलंदाजांवर दडपण असतं, षटकामागे सात धावा हव्यात आणि अशा धावा करताना कुठेतरी विकेट गमावण्याची, मोठे फटके खेळताना चूक करण्याची संधी असते आणि ऑस्ट्रेलियाची गोलंदाजी ही निश्चितच चांगली आहे. मात्र पाचवा गोलंदाज हा त्यांचाही प्रश्न आहे. जेम्स फॉकनर, शेन वॉटसन आणि ग्लेन मॅक्सवेल या तिघांमध्ये ही षटकं खेळली जाणार आहेत आणि त्यामध्ये भारताला संधी आहे. मात्र तीनशे एकोणतीस धावा ऑस्ट्रेलियाचं पारडं निश्चित जड वाटतंय. त्यांना कुठेतरी तीनशे पर्यंत रोखण्याची किंवा दोनशे ऐंशी पर्यंत रोखण्याची संधी गोलंदाजांनी दिली होती. मात्र पुन्हा एकदा शेवटची पंधरा षटकं, दहा षटकं जी हाणामारीची ओळखली जातात तिथे ऑस्ट्रेलियाने व्यावसायिक खेळ करत विकेट गमावल्या. मात्र षटकामागे जी गती होती धावांची ती कायम ठेवली आणि तीनशे अठ्ठावीस धावांचा एक डोंगर उभारलेला आहे. सिडनीच्या ग्राउंडवर प्रकाश झोतात ही धावसंख्या करता येऊ शकते. भारतीय संघाने अनेकदा, विशेषतः विराट कोहलीने धावसंख्येचा पाठलाग करताना अनेकदा शतकं झळकवलेली आहेत. त्याचा ॲव्हरेजही त्या उत्तम आहे. मात्र विश्वचषकाची उपांत्य फेरी प्रचंड चाहत्यांचं दडपण, अपेक्षा आणि अर्थातच विश्वचषकाच्या अंतिम फेरीत जाण्याचं दडपण हे आपण किती चांगलं करतोय आणि किती शिखर धवन आणि रोहित शर्मा आपल्याला चांगले सलामीचा एक पायाभरणी करून देतात ह्याच्यावरच खूप सारा होईल. मात्र ऑस्ट्रेलियाची गोलंदाजी निश्चित चांगली आहे आणि ते त्यांच्या घरच्या मैदानावर गोलंदाजी करतायत. आपल्याला प्रत्येक षटकामागे सात धावा हव्यात हे थोडंसं दडपण निश्चित आहे. ह्या धावा निश्चित कठीण नाहीयेत, मात्र लक्ष जे आहे ते निश्चितच आव्हानात्मक आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं विभाजन करण्याचा कोणताही प्रस्ताव नाही. मात्र या विद्यापीठाच्या परीक्षा विभाग आणि प्रशासकीय व्यवस्थेवरील ताण कमी करण्यासाठी नाशिक आणि अहमदनगर इथं विद्यापीठाअंतर्गत उपकेंद्र स्थापन करण्यात येतील, अशी माहिती उच्च तंत्रशिक्षण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी आज विधान परिषदेत दिली. डॉक्टर अपूर्व हिरे यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. या संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीत लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल असं सांगत ही उपकेंद्र चांगल्या पद्धतीनं चालण्याच्या दृष्टीनं एक समिती गठीत करण्यात येईल असं वायकर यांनी सांगितलं. राज्यातल्या अप्रशिक्षित शिक्षकांना सेवानिवृत्ती वेतन लागू करण्याबाबत शासनाची भूमिका सकारात्मक असल्याचं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी रामनाथ मोते यांच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. राज्यातल्या एक हजार सहाशे बावीस अप्रशिक्षित शिक्षकांना मुदत देऊनही ते प्रशिक्षित झाले नाहीत, त्यामुळे मानवतेच्या दृष्टिकोनातून हा मुद्दा योग्य असला तरी नियमात बसत नाही, त्यामुळे असं तावडे यांनी यावेळी नमूद केलं. तरीही वित्त खात्याशी चर्चा करून या संदर्भात निर्णय घेण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट केलं. प्रश्नोत्तराच्या तासापूर्वी विधान परिषदेत शिक्षणाच्या गुणवत्तेसंदर्भात प्रश्न विचारले जात नाहीत या संदर्भात तावडे यांनी खंत व्यक्त केली. आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी अशी माहिती दिली आहे. राज्यातल्या विस्थापित प्रकल्पग्रस्तांना मुंबई महानगरपालिकेच्या सेवेत घेण्यासाठी प्रकल्पग्रस्तांच्या परीक्षा इतर उमेदवारांपेक्षा स्वतंत्र घ्याव्यात, तसंच या जागा आधी भरण्यात याव्यात अशी दुरुस्ती धोरणात करण्याचा शासनाचा विचार आहे, असं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधानसभेत सांगितलं.
विदर्भातल्या संत्र्यांसंदर्भात राष्ट्रीय गुणवत्ता तपासणी केंद्राचं उपकेंद्र उंबरखेडला सुरू करण्याची घोषणाही खडसे यांनी आज विधानसभेत केली. अकोला, बुलडाणा, वाशिम आणि अमरावती या चार अनुशेषग्रस्त जिल्ह्यातल्या पाटबंधारे प्रकल्पांसाठी सर्व अधिकारी आणि आमदारांची बैठक घेऊन निर्णय घेतला जाईल, असं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. तसंच राज्यपालांच्या निर्देशांनुसार मराठवाडा आणि विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाकडे सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याचे अधिकार देण्याबाबत विचार सुरू असल्याचंही मुनगंटीवार यांनी सांगितलं. सामान्य प्रशासन, सार्वजनिक बांधकाम, उद्योग, ऊर्जा, कामगार, ग्राहक संरक्षण यासह अन्य विभागांच्या अनुदानांच्या मागण्यांवर सभागृहात चर्चा सुरू झाली. राज्यात प्रशासकीय सुधारणांसाठी कठोर पावलं उचलून अधिकारांचं विकेंद्रीकरण करावं आणि लोकसेवा आयोग सक्षम करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते जयंत पाटील यांनी केली. अर्थसंकल्पातल्या अनुदान मागण्यांवरच्या चर्चेत ते बोलत होते. उद्योजकता विकास आणि मेक इन महाराष्ट्र यांचा नेमका आराखडा काय याचा बोध होत नाही अशी टीकाही त्यांनी केली. परप्रांतीयांचे लोंढे रोखण्यासाठी नेमक्या काय उपाययोजना करण्यात येत आहेत याचा खुलासा शासनानं करावा अशी मागणी भाजपच्या आशिष शेलार यांनी आज विधानसभेत केली. आमचे प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी असं कळवलं आहे. राज्यात यंदा स्वाईन फ्लूमुळे तीनशे पंचाहत्तर जणांचा मृत्यू झाला आहे. स्वाईन फ्लूमुळे काल आणखी सात जणांचा मृत्यू झाला. राज्यात काल एच वन एन वनचे सदुसष्ट नवे रुग्ण आढळल्याची माहिती राज्य आरोग्य विभागानं दिली आहे. याबरोबरच स्वाईन फ्लू बाधितांची संख्या चार हजार तीनशे चाळीसवर पोहोचली आहे. यात मुंबईतले एक हजार सहाशे चव्वेचाळीस, पुण्यातले एक हजार एकशे एकोणचाळीस तर नागपूरमधले पाचशे सव्वीस रुग्ण आहेत. दरम्यान काल आणखी शहात्तर जणांना उपचारांनंतर रुग्णालयातून घरी सोडण्यात आलं. राज्यात आतापर्यंत तीन हजार सहाशे एक्केचाळीस स्वाईन फ्लू बाधितांवर यशस्वी उपचार करण्यात आले आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या बैठकीत राष्ट्रीय अर्थव्यवस्थेला नव्यानं गती देण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत भारताला जागतिक पातळीवर संगणक क्षेत्रातला आघाडीचा देश बनवण्यासाठी चार हजार पाचशे कोटी रुपयांच्या राष्ट्रीय सुपर कॉम्प्युटिंग मोहिमेला मंजुरी देण्यात आली. राष्ट्रीय ई शासन योजनेत मोठ्या प्रमाणात सुधारणा करण्यासाठी ई क्रांतीच्या दुसऱ्या टप्प्यालाही यावेळी मंजुरी देण्यात आली. बंदरांच्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष विकास कार्याला गती देण्याच्या हेतूनं मोदी सरकारनं सागरमाला योजनेलाही तत्वतः मान्यता दिली आहे. देशातल्या मोठ्या बंदरांना रेल्वेची सर्वोत्तम व्यवस्था उपलब्ध करून देण्यात येणार असून त्यासाठी विशेष व्यवस्था पुरवण्याबाबतही केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. देशांतर्गत असलेल्या एकशे एक अतिरिक्त जलमार्गांना राष्ट्रीय जलमार्ग म्हणून विकसित करण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला.
देशात असलेला विजेचा तुटवडा दूर करण्यासाठी केंद्र सरकारनं महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. देशात बंद अवस्थेत असलेल्या वीज प्रकल्पांना पुन्हा सुरू करण्यासाठी सरकारतर्फे रिव्हर्स ब्रीदिंग फॉर्म्युलाला मंजुरी देण्यात आल्याचं केंद्रीय ऊर्जा मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे.
एक रिवर्स बिडिंग फॉर्मूला आज कैबिनेट ने मंजूरी दी है, जिससे एक निर्धारित टैरिफ पर gas based plants gas imported gas के ऊपर बिजली बना के बिजली सप्लाई करेंगी और उस सप्लाई के लिए जो सबसे कम से कम सब्सिडी बिड करेगा उनको ये सपोर्ट मिलेगी पी एस डी एफ द्वारा। और इससे ये रहेगा कि ये सब प्लांट लगभग तीस प्रतिशत पी एल एफ पे चल सकेंगे, जिससे गैस की भी कीमत पूरी कर सकें, ऑपरेशन मेंटेनेंस कॉस्ट पूरी कर सकें और बैंकों का जो उनका ब्याज वगैरह रिपेमेंट की ऑब्लिगेशंस है वो पूरी कर सकें।
माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना उद्या भारतरत्न या सर्वोच्च पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. राजशिष्टाचार बाजूला ठेवून राष्ट्रपती प्रणव मुखर्जी वाजपेयींच्या निवासस्थानी जाऊन त्यांना पुरस्कार प्रदान करणार आहेत. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदीही उपस्थित राहणार आहेत. गेल्या डिसेंबर महिन्यात केंद्र सरकारनं वाजपेयी यांच्याबरोबरच दिवंगत स्वातंत्र्य सेनानी पंडित मदन मोहन मालवीय यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्याचा निर्णय घेतला होता. महामना मालवीय यांना देण्यात येणारा हा पुरस्कार येत्या तीस मार्चला त्यांच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. आतापर्यंत त्रेचाळीस महनीय व्यक्तींना भारतरत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या नऊ एप्रिल ते सोळा एप्रिल या कालावधीत फ्रान्स, जर्मनी आणि कॅनडा या तीन देशांचा दौरा करणार आहेत. मेक इन इंडिया मोहिमेत परदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करणं आणि तीनही देशांचे भारताबरोबरचे संबंध अधिकाधिक दृढ करणं हा या आठ दिवसांच्या दौऱ्याचा मुख्य उद्देश आहे. यावेळी भारतात गुंतवणूक आणि तंत्रज्ञानाची देवाणघेवाण या मुद्द्यांवर पंतप्रधानांचा भर राहील असं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते सईद अकबरुद्दीन यांनी म्हटलं आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात वस्तू आणि सेवा कर संशोधन विधेयक मंजूर होण्याची अपेक्षा केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. केरळचे अर्थमंत्री के एम मणी यांना या करारासंदर्भ या करासंदर्भातल्या अधिकारप्राप्त समितीच्या अध्यक्षपदी नेमण्यासाठी राज्यांनी संमती दर्शवली आहे असंही जेटली यांनी म्हटलं आहे. भारत आणि रशियानं माहिती आणि प्रसारण क्षेत्रात उभय देशातील संबंध बळकट करण्याच्या दिशेनं एक पाऊल उचललं आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी रशियाच्या दूरसंवाद मंत्री निकोले निकिफोरोव यांची भेट घेऊन चर्चा केली. आगामी ब्रिक्स संमेलनामध्ये माहिती आणि प्रसारण क्षेत्रात परस्पर सहकार्य करण्याबाबत नवी दिशा द्यायला यावेळी संमती दर्शवण्यात आली.
पश्चिम बंगालमध्ये एका ननवर झालेल्या सामूहिक बलात्कार प्रकरणी दक्षिण मुंबईतून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. पश्चिम बंगालच्या सीआयडीनं काल रात्री ही कारवाई केली. आरोपीचं वय तीस वर्षांच्या आसपास असून पुढील चौकशीसाठी पश्चिम बंगालचं सीआयडी पथक आज सकाळी त्याला घेऊन कोलकात्याला रवाना झालं. या प्रकरणी झालेली ही पहिली अटक आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातल्या तेर इथं सुरू असणारं आठव्या टप्प्यातलं उत्खनन आता संपलंय. सातवाहन, मौर्य आणि त्याहीपेक्षा जुन्या कालखंडांचा अभ्यास करणाऱ्या संशोधकांसाठी या उत्खननातून अनेक पुरातन वस्तूंचा ठेवा हाती लागला आहे.
उस्मानाबाद तालुक्यातलं तेर हे गाव प्राचीन काळी मोठी बाजारपेठ असल्याचं ऐतिहासिक पुराव्यावरून सिद्ध झालंय. मातीची भांडी, कपडे आणि इतर वस्तूंचा व्यापार तेर या शहरातून थेट रोम आणि इजिप्तशी होत होता. तेर ही सातवाहन राजांची आर्थिक राजधानी. मौर्य, चालुक्य, राष्ट्रकूट, सातवाहन, यादव, मुस्लिम आदी राजवटींमुळे अनेक संस्कृतींचा मिलाप इथं पाहायला मिळतो.
साधारण आत्ता तर प्राथमिक स्वरूपात बघता आपल्याला सातवाहन कालापर्यंत आपण पोहोचलोय आणि त्याच्याही आधी आपल्याला अशी पॉटरी मिळाली, एन बी पी ज्याला नॉर्दर्न ब्लॅक पॉलिश्ड वेअर म्हणतात, ती काही प्रमाणात आपल्याला सापडली. म्हणजे थोडंसं सातवाहनाच्या आधीच्या कालखंडात, मौर्य कालखंडाच्या थोडं नं म्हणजे आधी आपण पोहोचलोय असं इथे मला म्हणावंसं वाटतं.
तेर इथं सुरू असलेल्या उत्खननाच्या आठव्या टप्प्यामध्ये विहिरीचे अवशेष, विटांचा हौद, घरांचा पाया, भिंती, मोठे रांजण, विविध शंखांच्या बांगड्या आदी पुरातन वस्तू सापडल्या आहेत. तेरमधल्या जागा पुरातत्व विभागाच्या संरक्षित स्मारक म्हणून ताब्यामध्ये आहेत.
आता आम्ही सगळ्या शेवटच्या टप्प्यामध्ये सगळ्या स्ट्रक्चरचं डॉक्युमेशन डॉक्युमेंटेशन आणि ड्रॉइंग्स करतोय. त्यावरून आम्हाला ते नेमकं काय असावं स्ट्रक्चर ते माहीत पडेल.
तेर इथं सुरू असणाऱ्या या उत्खननामुळे जवळपास अडीच हजार वर्ष किंवा त्याही अगोदरचा इतिहास समोर येऊ शकतो.
नवी मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिका तसंच विविध नगरपालिकांच्या निवडणुका भाजपा शिवसेना युतीनं एकत्र लढवाव्यात असा भाजपचा प्रयत्न असल्याचं प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे पाटील यांनी काल मुंबईत सांगितलं. या संदर्भात पक्षाच्या स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा करून अंतिम निर्णय घेतला जाईल असंही ते म्हणाले.
भारतीय जनता पार्टीची स्पष्ट भूमिका आहे की या निवडणुकीमध्ये आमचा जो मित्र पक्ष आहे शिवसेना, या शिवसेनेशी सर्व नगरपालिका आणि महापालिकामध्ये युती व्हावी अशा स्पष्ट सूचना आम्ही स्थानिक कार्यकर्त्याला दिलेल्या आहेत. त्या दृष्टीनं शिवसेनेशी बोलणी सुरू करावी आणि काही ठिकाणी अशा प्रकारची बोलणीसुद्धा सुरू झालेली आहे.
दानवे यांनी काल शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन या निवडणुकांबद्दल चर्चा केली. वांद्रे पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीत शिवसेनेला सहकार्य करण्याचं आश्वासनही दानवे यांनी दिलं आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालयात अधिकृत दलालांना प्रवेश करण्यास मनाई नाही असा निर्वाळा उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिला आहे. जानेवारी दोन हजार पंधरामध्ये परिवहन आयुक्त महेश झगडे यांनी एका परिपत्रकाद्वारे दलालांना कार्यालयात प्रवेश देण्यावर बंदी घातली होती. त्याला आव्हान देणारी याचिका नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली. त्यावर न्यायालयानं हा निर्णय दिला. परिवहन आयुक्तांनी अधिकृत दलालांना अडवण्यात येणार नाही असं प्रतिज्ञापत्र न्यायालयात सादर केल्यानंतर त्यावर न्यायालयानं हा निर्णय दिला. या निर्णयाचं दलालांनी स्वागत केलं आहे. जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील भातखंडे बुद्रुक आणि पाचोरा तालुक्यातील भातखंडे खुर्द या गावातील ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून गिरणा नदीपात्रात बंधारे बांधण्याचं काम सुरू केलं आहे. बंधाऱ्यांमुळे या गावातील पाणी टंचाई दूर होऊन पावसाळ्यात पाणी साचून राहिल्यामुळे सुमारे दोनशे हेक्टर जमीन सिंचनाखाली यायला मदत होणार आहे. गावालगतच गिरणा नदीचं पात्र असूनही बंधारा नसल्यामुळे ग्रामस्थांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागत असे. ग्रामस्थांच्या या समस्येची दखल प्रशासनाने न घेतल्यामुळे ग्रामस्थांच्या लोकवर्गणीतून बांधण्यात येणारे हे चारशे आणि पाचशे फूट बंधारे इतर गावांसाठी दिशादायक ठरत आहेत.
आम्ही बऱ्याच वेळेस शासनाला शासनापासून अपेक्षा केल्या की आम्हाला काहीतरी आम्हा इथे थोडेफार पाण्याची पाण्यापासून आम्हाला काहीतरी करायला पाहिजे बाबा, पण शेत शासनाने आम्हाला काहीच केलेलं नाही. शेवट आम्ही पिण्याच्या पाण्याची टंचाई असल्यामुळे, गुराढोरांना टंचाई असल्यामुळे आम्ही दोन्ही गावां मिळून ग्राम ग्रामस्थांनी हे केटीवर बांधण्याचा निर्णय घेतला.
आमचं गाव हे गिरणा नदीच्या काठावर असून सुद्धा आम्हाला पाणी पिण्याच्या पाण्यासाठी फार मोठं वणवण करत फिरावं लाग लागत असल्यामुळे आम्ही भातखंडे खुर्द आणि भातखंडे बुद्रुक दोन्ही गावांच्या ग्रामस्थांनी एकत्र येऊन इथं एक साठवण बंधारा बांधण्याचा निर्णय घेतला आणि लगेचच लोकवर्गणी गोळा करून आम्ही लगेचच कामाला सुरुवात करायला देखील सर्वांनी प्रोत्साहन दिलेलं आहे. म्हणून आम्ही हा साठवण बंधारा या ठिकाणी बांधतोय.
राज्य बालवाडी शिक्षिका आणि सेविका महासंघाच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी बालवाडी शिक्षिका आणि सेविकांनी सोमवारपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून अनेक आंदोलनं करूनही त्यांच्या समस्यांकडे शासन दुर्लक्ष करत असल्यामुळे शिक्षिका सेविकांनी हे आमरण उपोषण केलं आहे. उपोषणातल्या चौघांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना काल जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.
प्रलंबित मागण्यांसंदर्भात लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय हे आंदोलन मागे घेणार नाही असं या शिक्षका सेविकांचं म्हणणं आहे. मुंबईतल्या आझाद मैदानातही काल अंगणवाडी सेविकांनी आंदोलन केलं. त्यातल्या एका महिलेला उष्माघातामुळे चक्कर आल्यानंतर रुग्णालयात नेण्यापूर्वीच मृत्यू झाला. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी या महिलेच्या कुटुंबियांना दोन लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन या राज्यव्यापी श्रमिक संघटनेच्या वतीनं काल मुंबईत धरणं आंदोलन करण्यात आलं. प्रलंबित मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी हे आंदोलन झालं. कामावर असणाऱ्या महिलांची सुरक्षितता, बंधपत्रित आणि करारबद्ध परिचारिकांना सरळ सेवेत सामावून घ्यावं, सर्व स्तरावरील रिक्त पदं तातडीनं भरावीत तसंच सहाव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात यासह अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यात गेल्या दोन महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे कडबा आणि कुटाऱ्याची नासाडी झाली असून त्यामुळे जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तालुक्यात अनेक गावांमध्ये सिंचनाअभावी शेती उत्पन्न कमीच असल्यामुळे शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून पशुपालनाचा आधार घ्यावा लागतो. अशा परिस्थितीत चारा टंचाई उद्भवल्यामुळे शेतकऱ्यांनी जनावरांची विक्री सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनानं चारा डेपो सुरू करावा अशी मागणी पशुपालकांकडून होत आहे. मुस्लिम समाजात पवित्र समजल्या जाणाऱ्या हज यात्रेकरता मुंबईतल्या हज हाऊसमध्ये काल अलामा सय्यद मोहम्मद कासिम अशरफ यांच्या हस्ते संगणकावर लॉटरीचा शुभारंभ करण्यात आला. हज यात्रा करणाऱ्या मुस्लिम भाविकांना दरवर्षी केंद्र शासनाच्या वतीनं अनुदान दिलं जातं. महाराष्ट्रातून यावर्षी सात हजार तीनशे छप्पन्न भाविकांना या अनुदानाचा लाभ होणार असून त्यात तीन हजार एकशे तीन वृद्ध भाविकांना प्राधान्य दिलं जाणार आहे, अशी माहिती राज्य हज समितीचे अध्यक्ष इब्राहिम शेख यांनी दिली. राज्यात काही राजकीय प्रेरित ब्राह्मणेतर संघटना आणि संस्थांकडून पुस्तकं आणि सभांमधून होणारी चिखलफेक थांबवण्यासाठी शासन पातळीवर अनेक निवेदनं आणि तक्रारी करण्यात आल्या. मात्र शासन त्याकडे दुर्लक्ष करत असल्यानं अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे कायदेशीर मार्गानं लढा देण्यात येणार असल्याची माहिती काल मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. विविध समस्या सुटत नसल्यामुळे महासंघ आता उच्च न्यायालयात याचिका दाखल करून अशा संघटनांवर आणि प्रकाशन संस्था तसंच प्रकाशकांवर बंदी घालण्यात यावी यासाठी प्रयत्न करणार असून त्यासाठी महासंघानं कायदेतज्ञांचा एक गट तयार केला असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. मुंबईतल्या मानवीय एकता समूहाच्या वतीनं शहीद गणेश शंकर विद्यार्थी यांना काल मुंबईत आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात अभिवादन करण्यात आलं. एकोणीसशे एकतीस मध्ये कानपूर इथं झालेल्या दंगलीच्या वेळी संतप्त नागरिकांना शांत करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता. त्यातच त्यांना आपले प्राण गमवावे लागले होते. उत्तर प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदाची धुरा त्यांनी सांभाळली होती.
येमेनमध्ये होत असलेल्या हिंसाचारामुळे तिथली स्थिती दिवसेंदिवस अधिकच गंभीर होत चालली आहे. येमेनचे राष्ट्रपती आबिद रबू मनसूर हादी भूमिगत झाले आहेत. ते देश सोडून पळून गेल्याची चर्चा असली तरी त्यांच्या समर्थकांनी मात्र ते देशातच असल्याचं म्हटलं आहे. दरम्यान सरकारविरोधातले हुदी आंदोलक देशाच्या दक्षिणी भागात पुढे सरकत आहेत. आंदोलकांनी राष्ट्रपतींना पकडून देण्यासाठी मोठं बक्षीसही जाहीर केलं आहे. तर संरक्षण मंत्र्यांना बंदी करण्यात आल्याचं वृत्त आहे. येमेनमधल्या हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर तिथं राहत असलेल्या भारतीयांसाठी सरकारनं एक निवेदन प्रसिद्ध केलं असल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते सय्यद अकबरुद्दीन यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. या भारतीयांनी शक्य तितक्या लवकर येमेनमधून बाहेर पडावं असं आवाहन सरकारनं केलं आहे. पाहुयात हवामान वृत्त. कोकणात उष्णतेची लाट निर्माण झाली आहे. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मराठवाडा आणि विदर्भात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतल्या दुसऱ्या उपांत्य लढतीत ऑस्ट्रेलियाचं भारतासमोर तीनशे एकोणतीस धावांचं आव्हान. राज्यात स्वाईन फ्लूमुळे आतापर्यंत तीनशे पंचाहत्तर जणांचा मृत्यू, काल आणखी सात जणांचा बळी. पुण्यातल्या सावित्रीबाई फुले विद्यापीठाचं विभाजन करण्याचा सरकारचा विचार नाही, रवींद्र वायकर यांचं विधान परिषदेत निवेदन. सर्व मोठ्या बंदरांना रेल्वेची सर्वोत्तम व्यवस्था उपलब्ध करून देण्याचा तसंच एकशे एक जलमार्ग राष्ट्रीय जलमार्ग म्हणून विकसित करण्याचा केंद्राचा निर्णय. देशात बंद पडलेले वीज प्रकल्प पुन्हा सुरू करून वीज तुटवडा दूर करण्याचा केंद्र शासनाचा निर्णय. पश्चिम बंगालमध्ये ननवर झालेल्या सामूहिक बलात्कार प्रकरणी मुंबईत एकाला अटक. हिंसाचारग्रस्त येमेनमध्ये राहत असलेल्या भारतीयांनी शक्य तितक्या लवकर देश सोडण्याचं भारत सरकारचं आवाहन. आणि कोकणात उष्णतेची लाट, कोकण तसंच मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.